DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
अयोध्येतील राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा आणि मराठा आरक्षणाचा लढा आता मुंबईमध्ये सुरू करण्यासाठी दिलेला इशारा या दोन प्रमुख घटनांमुळे बीड जिल्हा पोलीस खाते अगोदर अलर्ट मोडवर आले आहे. कारण 22 जानेवारी रोजी राम मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा अयोध्येत पार पडणार आहे आणि हा सोहळा भारतीयांसाठी एखादा सण म्हणूनच साजरा होणार आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षण मागणीसाठी आता मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथील आझाद मैदानात लाखोंच्या संख्येने मराठा बांधव उपोषण करणार आहेत आणि या आंदोलनाकरिता 20 जानेवारी रोजीच अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च निघणार आहे. आणि या दोन घटनेमुळे सध्या बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बीड जिल्हा पुढील 12 दिवसांकरिता शीघ्र कृती दलाच्या हाती सोपवला आहे. कारण की मागचा मराठा आरक्षण मागणीचा लढा शांततेच्या मार्गाने सुरू होता आणि या शांततेच्या लढ्याला याच बीड जिल्ह्यातून हिंसकतेचे गालबोट लागले होते. या दरम्यान घडलेल्या हिंसाचारात बीड जिल्ह्यामध्ये जाळपोळीच्या आणि दगडफेकीच्या घटना होऊन प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. परंतु या जाळपोळीत लोकप्रतिनिधी यांची घरे, गाड्या जाळून लोकप्रतिनिधी यांना टार्गेट करण्यात आले होते आणि पुन्हा या सगळ्याचे खापर मात्र बीड जिल्हा पोलीस अधीक्षक आणि पोलीस खात्याच्या माथी फोडण्यात आले होते. या अनुषंगाने शीघ्र कृती दलाच्या हाती पुढील 12 दिवस बीड जिल्हा राहणार आहे. विशेष म्हणजे या शीघ्र कृती दलाला आदेश देण्यासाठी 3 विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांची नियुक्ती केली आहे आणि हे तिन्ही कार्यकारी दंडाधिकारी शीघ्र कृती दलासोबतच राहणार आहेत. मनोज जरांगे यांना बीड जिल्ह्यातून वाढता पाठिंबा असल्यामुळे आणि यापूर्वीच्या घडलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर शीघ्र कृती दलाची बारीक नजर असणार आहे. यासाठी शीघ्र कृती दलाच्या तुकड्या बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाल्या असून आजपासून पुढील 12 दिवस म्हणजे 30 जानेवारीपर्यंत आता बीड जिल्हा शीघ्र कृती दलाच्या हातात असेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.